मुंबई काँग्रेसकडून स्वबळाची घोषणा. महाराष्ट्र प्रभारी ramesh chennithala यांची मुंबई काँग्रेससोबत बैठक. विवाद नको, विकास हवा, काँग्रेसचा नारा. नांदेडच्या धर्माबादमध्ये मतदानादरम्यान मोठा राडा. तेलंगणातील मतदार येऊन बोगस मतदान करत असल्याचा आरोप. एका महिलेला आणि पुरुषाला मारहाण. कोपरगावात मतदान प्रक्रियेदरम्यान भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा. मतदान केंद्राच्या परिसरात दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने. अंबरनाथमध्ये दोनशे संशयित महिलांना घेतलं ताब्यात. बोगस मतदानासाठी भिवंडीहून महिलांना आणल्याचा आरोप. भाजप काँग्रेसच्या आरोपानंतर महिलांची कसून चौकशी सुरू. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि भाजपचे मुंबई निवडणूक प्रभारी आशिष शेलारांची भेट. दोघांच्या भेटीमुळे मुंबई महायुतीमध्ये नवा ट्विस्ट. राष्ट्रवादी महायुतीत लढण्याची शक्यता. आमदारकी वाचवण्यासाठी माणिकराव कोकाटे सर्वोच्च न्यायालयात जाणार. कोकाटेंच्या शिक्षेला स्थगिती देण्यास उच्च न्यायालयाचा नकार. पिंपरी चिंचवडमध्ये दादांच्या राष्ट्रवादीला महेश लांडगेंचा धक्का. राष्ट्रवादीचे बारा माजी नगरसेवक भाजपमध्ये. घाटकोपरमध्ये भाजप आमदार पराग शहा यांची रिक्षा चालकाला मारहाण. वाहतुकीचे नियम मोडल्यानं पराग शहा आक्रमक. सोशल मीडियावर video viral. World cup T ट्वेंटीसाठी भारतीय संघाची घोषणा. सूर्यकुमार यादव भारतीय टीमचा कॅप्टन तर शुभमन गिल टीममधून बाहेर. ईशान किशनचं संघात पुनरागमन.
नांदेडच्या धर्माबादमध्ये मतदानादरम्यान राडा झालाय. तेलंगणातील मतदार येऊन बोगस मतदान करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. बोगस मतदान केल्याच्या आरोपातून एक महिला आणि पुरुषाला मारहाण करण्यात आली. या घटनेनंतर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. कोपरगावमधील मतदान केंद्रावर गोंधळ झाला. भाजप आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांमध्ये बाचाबाची झाली. मतदारांवर उमेदवार प्रतिनिधी प्रभाव टाकत प्रभाव टाकत आहेत असा आरोप करत पोलिसांसमोरच दोन्ही गटांमध्ये बाचाबाची झाली. नांदेडच्या धर्माबादमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी मतदाराला डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात आला. धर्माबादमधील इनानी मंगल कार्यालयामध्ये मतदारांना डांबून ठेवून पैसे देण्याचं आमिष दाखवल्याचा आरोप करण्यात आला.
धर्माबादच्या गोरोबा काका मंदिरामध्ये जवळपास शंभर महिलांना नजरकैदेत ठेवण्यात आलं. प्रसादाच्या स्वरूपामध्ये चार हजार रुपये मिळणार असल्याचं सांगत कप बशीचं निवडणूक चिन्ह असलेल्या लोकांनी डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात आला. गडहिंग्लजमधील प्रभाग क्रमांक तीन मध्ये उमेदवार प्रतिनिधी मतदान केंद्रावर जाण्यावरून गोंधळ झाला. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करत जमावाला पांगवलं. भुसावळच्या प्रभाग क्रमांक अकरा ब मधील अहिल्यादेवी कन्या विद्यालयातील मतदान केंद्रावर पोलीस आणि निवडणूक केंद्रावरील कर्मचाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. मतदान केंद्रावर येणाऱ्या वाहनाला अडवल्यानं वाद झाला.
आणि यांच्याकडे ज्या मशीन आहेत.
अंबरनाथच्या ग्रीन सिटी प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये गोंधळ झाला. ईव्हीएम मशीन आणणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे बोगस I card असल्याचा आरोप उमेदवाराने केला. फलटणमध्ये नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेकडून अनिकेत राजे नाईक निंबाळकर तर भाजपकडून माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे बंधू शमशेर सिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये थेट लढत आहे. त्यामुळे आता रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजित नाईक निंबाळकर यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अंबरनाथच्या पालेगाव परिसरातील जेपी हार्मोनियम सोसायटीमध्ये पैसे वाटप केले जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केलाय. यानंतर भरारी पथकाने येऊन हे पैसे ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. अंबरनाथमधील कोहोजवा कोहोजगाव मतदार केंद्रावर मोठ्या प्रमाणात संख्येनं महिला आणि पुरुष जमले होते. दरम्यान बाहेरून लोक बोगस मतदान करण्यासाठी आणले असल्याचा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला. दरम्यान मतदान केंद्रावर कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. दोनशे संशयित महिलांना अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी ताब्यात घेतलं. या महिला भिवंडीतून आणल्याचा आरोप करण्यात आलाय. अंबरनाथच्या मातोश्री नगर परिसरामध्ये पैसे वाटपाच्या आरोपावरून गोंधळ झाला. यावेळी जमावाला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. अंबरनाथच्या चिखलोलीत मतदान केंद्रावर गोंधळ झाला. ईव्हीएममध्ये छेडछाड केल्याचा आरोप करत शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. वाशिम नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवाराकडून ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराला मारहाण करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. यानंतर दोन्ही गट आमनेसामने आले. वाशिमच्या लाखाळा परिसरात ही घटना घडली. सिन्नरच्या प्रभाग क्रमांक दोन मधील मतदान केंद्रावरून बोगस मतदाराला पकडण्यात आलं. बनावट आधार कार्ड बनवून मतदानासाठी आलेल्या बोगस मतदाराला पोलिसांनी ताब्यात घेतलं.
अंबरनाथ शहरामध्ये अजूनही राजकीय पक्षांचे बॅनर तसेच आहेत. निवडणूक विभागानं बॅनरकडे दुर्लक्ष केलं असून आचारसंहिता लागूनही हे बॅनर काढण्यात आलेले नाहीयेत. पैठणनंतर फुलंब्रीतही जादूटोण्याचा प्रकार समोर आलाय. मतदानाच्या अगोदरच्या रात्रीच काही अज्ञातांनी जादूटोणा केल्याचा प्रकार समोर आला. भारत माता शाळेच्या मतदान केंद्राबाहेर जादूटोण्यासाठी लागणारे साहित्य आढळल्यानं फुलंब्रीत खळबळ माजली आहे. बारामती नगर परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना आणि भाजप यांनी स्वतंत्र पॅनल उभं केलंय. बारामती शहराचा केलेला सर्वांगीण विकास पाहता बारामतीची जनता कुणाला पसंती देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीमध्ये आजी माजी मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यवतमाळ नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणामध्ये भाजपकडून नगराध्यक्ष पदाकरिता आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची कन्या ॲडव्होकेट प्रियदर्शनी उईके, शिवसेनेकडून तेजस्विनी चांदेकर, काँग्रेसकडून माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे यांची सून प्रियंका मोघे, तर ठाकरेंची सेना त्यांच्याकडून वैष्णवी कोवे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी सात तर सत्तावीस नगरसेवक पदासाठी एकशे त्र्याहत्तर उमेदवार रिंगणात आहेत. काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे, शिवसेना उबाठाचे आमदार गजानन लवटे आणि शिवसेनेचे माजी आमदार अभिजित अडसूळ यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. रत्नागिरी नगर परिषदेमध्ये दोन नगरसेवक पदासाठी भाजपकडून राजू तोडणकर आणि मानसी करमळकर हे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर शिवसेना उबाठाकडून राजाराम रहाटे आणि श्वेता कोरगावकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. दरम्यान आता मतदार कोणाच्या पारड्यात कौल टाकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. भाजपाच्या जालना महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. प्रत्येक वार्डातून पाच इच्छुकांची नावं वरिष्ठ पातळीवर पाठवली जाणार असल्याची माहिती रावसाहेब दानवेंनी दिली आहे. जालन्यामध्ये पहिला महापौर भाजपाचा होणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सोलापूर जिल्ह्यातील बाराही नगरपरिषद निवडणुकीमध्ये भाजप उमेदवार विजय विजयी होणार असल्याचा विश्वास जयकुमार गोरेंनी व्यक्त केलाय. उद्याचा निकाल जो येईल त्यात एक दोन ठिकाणी सोडले तर सगळ्याच ठिकाणी भाजपचा नगराध्यक्ष निवडून येणार असा दावा गोरेंनी केला. भुसावळ येथील प्रभाग क्रमांक अकरा ब मधील अहिल्यादेवी कन्या विद्यालयातील मतदान केंद्रावर वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार यांनी मतदान केलं. सपत्नीक मतदानाचा हक्क बजावत राज्यातील नगरपरिषदांवर कमळ फुलेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
बीड नगर परिषदेच्या मतदानादरम्यान योगेश क्षीरसागर मतदान प्रक्रियेवर लक्ष ठेवत मतदान केंद्रावर तळ ठोकून बसले होते. यावेळी योगेश क्षीरसागरांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. माजी खासदार रामदास तडस यांनी वर्ध्याच्या देवळीमधील प्राथमिक शाळा क्रमांक दोन मध्ये सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस देवळी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा, भडगाव, धरणगाव, चोपडा, मुक्ताईनगर आणि नशिराबाद या ठिकाणी भाजपला प्रचंड मोठं बहुमत मिळेल असा विश्वास गुलाबराव पाटलांनी व्यक्त केला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरासमोर मतमोजणीपूर्वीच विजयाचा विश्वास व्यक्त करणारं होर्डिंग लागलंय. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये विजयाचा विश्वास दाखवणारं होर्डिंग लागल्यानं या बॅनरची जोरदार चर्चा रंगली आहे. निकालाच्या आधीच विजयाचे बॅनर लागल्यामुळं भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. भूलथापांच्या अमिषाला बळी पडू नका, रवींद्र चव्हाण तुमच्या पाठीशी कायम उभा आहे असं म्हणत रवींद्र चव्हाणांनी कमळालाच मतदान करा असं आवाहन केलंय. ओळखीच्या नेत्यासाठी नाही तर विकासासाठी मतदान करा असंही रवींद्र चव्हाण म्हणाले. महाबळेश्वरच्या प्रभाग क्रमांक तीन मधील ईव्हीएम मशीन बंद पडल्यामुळे मोठा गोंधळ झाला. अर्धा तास मशीन बंद पडले होते. ईव्हीएमचं बटन दाबलं जात नसल्याची तक्रार मतदारांनी केली. मतदानाची वेळ वाढवून द्यावी अशी मागणीही करण्यात आली आहे. फलटण नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक तेरा मधील ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यानं मतदान काही काळ ठप्प झालं होतं. ईव्हीएम बंद पडल्यामुळे काही काळ मतदान केंद्रावर गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. वाशिम नगर परिषदेच्या प्रभाग दहा मध्ये जवळपास पंचेचाळीस मिनिटं मतदान ठप्प झालं होतं. प्रभाग क्रमांक दहा मधील मतदान केंद्रावरील ईव्हीएम बंद पडल्याने मतदारांची तारांबळ उडाली होती. मुंबई पालिकेसाठी काँग्रेसनं स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय. भाजप, दोन्ही शिवसेना तसेच मनसेच्या विरोधात काँग्रेस लढणार असल्याची घोषणा काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथलांनी केली आहे. मुंबईचा पाहिजे तसा विकास झाला नसल्याचं म्हणत त्यांनी काँग्रेसला एक संधी देण्याचं आवाहन केलंय.